नमस्कार मंडळी, welcome back to Thamke Family in Europe. आज आम्ही आलेलो आहोत Hoofddorpमध्ये.
शॉपिंगसाठी.
येस, तर बरेच जण आम्हाला विचारत असतात की विंटर शॉपिंग आम्ही कुठून केली पाहिजे, इकडे कपडे कितीला मिळतात. तर त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की तुम्ही इथे येऊन सुद्धा विंटर शॉपिंग करू शकता. आणि विंटर शॉपिंग करण्यासाठी म्हणजे कोणकोणते कपडे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, त्याची काय किंमत आहे आणि थर्मल्स कुठून घेऊ शकता, कोणते इथे ब्रँड्स आहेत जे चांगले आहेत, किती त्यांची किंमत असते, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठीच आम्ही खास Hoofddorpमध्ये आलेलो आहोत. आता सगळ्यात आधी तर आम्ही आलेलो आहोत C&A या शॉपमध्ये. हे एक फेमस शॉप आहे. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे कपडे घ्यायचे असतील तर तुम्ही या शॉपमध्ये येऊ शकता. बऱ्याचदा इथे चांगली व्हरायटीसुद्धा मिळून जाते आणि वॉर्म कपडे घ्यायचे आहेत आता या विंटरच्या सीझनमध्ये तर इथे ते चांगल्या क्वालिटीचे वॉर्म कपडे मिळतात. पण हे थोडंसं महाग शॉप आहे. जसं तुम्ही इथे बघाल की 17.99ला टी शर्ट्स आहेत, पॅन्ट वगैरे सगळंच इथे अगदी 20-25 युरोपर्यंत जातं प्रत्येक पीस मागे.
चल तो
आणि इतकं महाग शॉप जरी असलं तरीसुद्धा त्याची क्वालिटी चांगली असल्यामुळे आम्ही या शॉपमध्ये बऱ्याचदा येतो. शरण्याला जे काही आम्ही कपडे घेतो ते मोस्टली या शॉपमधूनच घेतो, जर आम्हाला चांगले कपडे तिला घ्यायचे असतील तर. चांगले आहे पण ना, कितीला आहे बघ, 1300, 1300ला म्हणजे 13 युरो. दोन झाल्या. सध्या Netherlandsमध्ये ब्लॅक फ्रायडे सेल चालू आहे आणि त्यामुळे या दुकानामध्ये सुद्धा बऱ्यापैकी डिस्काउंट्स आहेत. तर इकडे बघा, हे असे सेट्स असतात लावलेले असतात, कधी कधी लेगिंगचे सेट असतात, कधी टी शर्टचे सेट असतात, 3-3 2-2चे. तर आम्ही मोस्टली शरण्याला कपडे घेतो तेव्हा ते सेट्सच घेतो. सिंगल टी शर्ट, सिंगल लेगिंग्स जर तुम्ही घ्यायला गेलात ना तर प्रत्येकाची किंमत जी आहे ती 12 ते 15 युरो असते आणि त्यामुळे जर तुम्ही वेगवेगळं घेतलं तर बऱ्याचदा हे कपडे महागच पडतात. त्यामुळे सेट्स खूपच मला वाटतं की रिझनेबल प्राईसमध्ये मिळतात. आता विंटर जॅकेट तुम्ही भारतातून येत असाल तर भारतातून का नाही घ्यायचं ते तुम्हाला सांगता का? हे बघा किती जाड आहे हे.
इथल्या वेदरला सूट होतील असं.
हां, तर हे बघा फक्त जॅकेट आहे पण तो किती जाड आहे बघा. आणि हा इथे कितीला आहे? 39-40, पण यांनी इथे लावला तर मग कदाचित त्यांची ऑफर वगैरे असू शकते. मध्ये पण आहे 40 युरोला आहे.
थर्मो डेनिम्स पण इथे मिळतात बघा, अशा प्रकारच्या. कितीला आहे हे? कीप you warm 50 euro, म्हणजे 5,000ला एक जीन्स आहे. हे ते फॅशनवाले टी शर्ट्स ज्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये त्याच्यावरती शर्टच्या वरती हे घालू शकता. तो हुडी तिकडे आहे.
एवढी खास नाही वाटत.
कलर नाहीत ऍक्च्युली हुडीमध्ये चांगले, पण इथे आहेत ना. हे काय मग बघा, हुडीच आहेत ना,
बीच. पण चांगले नाही वाटत एवढे, भारी नाही आहे.
तेवढी जाड नाहीये का? आपल्याकडे मेन्ससाठी सुद्धा कपड्यांमध्ये बरेचसे कलर असतात, ते कलर मात्र तुम्हाला इकडे अजिबात मिळणार नाहीत. इव्हन चपला पाहिलात ना तर चपला सुद्धा इथे वॉर्म मिळतात. हे बघा. हो,
भारी नाही वाटत आहे.
त्यातला तर झाला ऑलरेडी. हा पण कलर चांगला आहे. ऍक्च्युली इकडे सगळे असेच कलर मिळतात. बघा सगळीकडचे जर कलर ऑब्झर्व केलेत तुम्ही
पण हा कलर चांगला आहे, पण पॅटर्न छान आहे.
तर हा जॅकेट बघा कितीला आहे, बघूया आपण. इथे 129 युरोला जॅकेट आहे हा बघा, 129 <laughs> म्हणजे किती, 12,000. आणि हा आहे 100 युरोला. पण हे एकदम चांगले असतात, म्हणजे घालायला तुम्ही बघायला गेलात ना तर एकदम चांगले असतात. हा 80 युरोचा आहे. हे सगळे लेडीज टी शर्ट्स आहेत, त्यामुळे ते थोडेफार कलर्स तरी आपल्याला दिसत आहेत. पिंक कलर मस्त वाटतो, पहिल्यांदा पाहिलं मी. लाईट पिंक कलर पण आहे, ग्रीन आहे, ब्लू आहे. तर या दुकानामध्ये ज्वेलरी सुद्धा मिळते. तर शरण्या तुम्हाला फिरवून दाखवते की इकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे ज्वेलरी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे earrings, hair clips, hair accessories सगळंच इथे मिळतं. अगदी वॉर्म हेअर ॲक्सेसरीज पण मिळतात. बघा स्क्रंचीज पण वॉर्म आहेत वेल्वेटच्या अशा. पण मी मात्र शक्यतो या वस्तू ॲक्शनमधूनच घेते. Hoofddorpमध्ये शॉपिंगसाठी आम्ही पहिल्यांदा चाललो, नाही तर आम्ही युजली amsterdam आउटलेट किंवा वाटाविया स्टार्टला वगैरे जातो. ब्लॅक फ्रायडे चालू आहे ना, त्यामुळे सगळीकडे सेल चालू आहे अगदी. हे बघा, हे काय सोलो.
न्यूयॉर्कर आहे तिकडे, खूप सारे शॉप्स आहेत. थंडी लागते मरणाची, हवा पण सुटली आहे चांगलीच. आता आम्ही इकडे चाललोय प्रायमार्क मध्ये. त्याच्यावरून समजते की इथं गर्दी किती आहे. सगळ्या बॅग्स संपलेल्या आहेत. तर प्रायमार्कमध्ये आम्ही कायमच शॉपिंगला येतो, कारण हे सगळ्यात स्वस्त दुकान आहे आणि शरण्यासाठी जे रेग्युलर शाळेत जाण्याचे जे कपडे असतात, जे कपडे ती नेहमी शाळेत घालून जाणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की ते आल्यानंतर कपडे फाटलेले असणार आहेत किंवा काही ना काही त्याच्यावर नेहमी डाग पडलेले असणार आहेत, तर असे जे कपडे आहेत ना ते आम्ही मोस्टली या दुकानामधून घेतो, कारण की प्रचंड व्हरायटी असते, कलरफुल कपडे असतात आणि मुळात म्हणजे स्वस्त कपडे असतात. ते नाही आहेत, हे खाली घालतात ना ते. तर CNAमधून आम्ही लास्ट टाइम पण शरण्यासाठी कपडे घेऊन गेलो होतो थंडीचे, पण आता मात्र मी प्रायमार्कमध्ये आले. जसं मी म्हटलं की स्वस्त कपडे, तर जे नेहमी रेग्युलर घालण्याच्या ज्या पॅन्ट्स असतात त्या मी आता शोधते इथे. तर वॉर्म असतात आणि हे कपडे अगदी, त्यामुळे इथून आम्ही कायमच नेतो, कारण की स्वस्त पण असतात. म्हणजे आता हे बघा ना, हे 5-5 युरोला वगैरे काय काय आहे. तर असं जर कपडे आपण घेऊन गेलो तर बऱ्याचदा मुलांना व्हरायटी पण वापरायला मिळते. पण हे क्वालिटीचे कपडे नसतात, हे तुम्ही धुतलात की त्यांचा कलर वगैरे चेंज होतो, असे आहेत. प्रायमार्कमधले सगळे कपडे स्वस्त असतात, पण नाही. <laughs> कितीला आहे बघा, 5 युरोला आहे, 5. CNA मध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला 10 ते 12 युरोला मिळते हीच, 12, 14, 15. पण प्रायमार्कमध्ये स्वस्त आहे म्हणून बरीच लोक इथेच येतात. तर आपण एक डार्क ब्लू घेऊया ना शरण्या. कोणता कलर घालून बघ. आता आपण जसे कपडे मुलांना वॉर्म घेतो ना, तसेच मुलांसाठी जे सॉक्स असतात ते सुद्धा वॉर्मच घ्यायला लागतात. म्हणजे कोझी सॉक्स आता जे माझ्या हातामध्ये आहेत ते तुम्ही बघा किती जाड आहेत ते, आणि असे जाड सॉक्सच तुम्हाला मुलांना स्कूलमध्ये घालून पाठवावं लागतं, कारण की मायनसमध्ये सुद्धा टेम्परेचर जातं, त्यावेळेस असेच सॉक्स मुलांकडे जरा थंडी मुलांना अजिबात लागत नाहीत. आणि हे थर्मल सॉक्स आहेत तर म्हणून ते जाड आहेत. तर हे सुद्धा बघा अगदी 5-5 युरोला जोडी आहे, म्हणजे खूपच स्वस्त आणि रिझनेबल आहेत असं मी म्हणेन. अजून एक गोष्ट तुम्ही नोटीस कराल की इकडे इतक्या व्हरायटीचे सॉक्स आहेत, कलरफुल सॉक्स आहेत प्रायमार्कमध्ये, आणि सगळंच प्रायमार्कमध्ये कलरफुल मिळतं. आणि असे थर्मल सॉक्स आहेत ना ते आपल्या इंडियामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी तरी नाही मिळत. आता कपडे तर वॉर्म घ्यावेच लागतात, पण मुलांसाठी जे जॅकेट्स असतात ना ते सुद्धा इथे वॉर्म असायला लागतात, आतून त्याला फ्लीस असायला पाहिजे. तर हे सगळे जे कपडे आहेत कलरफुल, फॅन्सी आणि थोडेसे असे ओके क्वालिटीवाले, तर ते सुद्धा प्रायमार्कमध्ये मिळतात आणि स्वस्त मिळतात अगदी, कारण की मुलांची हाईट वगैरे पण पटकन वाढते, तर त्यामुळे त्यांना अगदीच महागातले कपडे घेऊन चालत नाही. तर तुम्ही त्यासाठी सुद्धा प्रायमार्कमध्ये येऊ शकता की 20-25 युरोमध्ये तुम्हाला आरामात चांगल्या क्वालिटीचा जॅकेट मिळून जातो.
एकच आहे की?
एकच असतो त्यामध्ये. 128 आहे हा.
हम्म. ठेवून टाक.
Cozy inner leggings. 0 to 1 year old पर्यंतच्या मुलांचे पण कपडे इथे मिळतात. आणि या सेक्शनमध्ये वॉर्म कपडेच तुम्हाला तर जास्त करून दिसतील सगळीकडे, कारण की विंटरचंच पूर्ण आता सीझन चालू आहे, त्यामुळे आता पुढचे 3-4 महिने तरी हे असेच कपडे सगळीकडे आपल्याला दिसणार. पण अगदी लहान मुलांच्या कपड्यांमध्ये सुद्धा इथे खूप व्हरायटी असते आणि खूपच फॅन्सी कपडे इथे मिळतात आणि ते सुद्धा अगदी 3-4 युरोपासून स्टार्ट होतात.
जर
काय पिंकवाली घेते? <laughs> 3:30 वाजले आणि तरी सुद्धा बघा क्रिसमसचे लाईट्स चालू झालेले आहेत, कारण आता थोड्याच वेळात अंधार पडणार आहे.
ब्लॅक फ्रायडे पण 50% ऑफ आहे.
तेच ना, डेनिम्स आहे सगळे, म्हणजे एकूण एक सगळे शॉप्स इथे आहेत. तर मोस्टली बरेचसे लोक आजकाल काय करतात की ते आम्स्टरडॅमला न जाता या ठिकाणी येतात, कारण की इथे मॉलमध्ये इतके सगळे शॉप्स आहेत. आम्स्टरडॅमला तुम्ही गेलात तर पूर्ण बाहेर असे स्ट्रीटवरती असतात आणि इकडे बरेचदा किड्स ऍक्टिव्हिटीज पण खूप होतात, त्यामुळे तुम्ही इकडे येऊन आरामात शॉपिंग करू शकता. हे बघा, काही ना काहीतरी इकडे किड्ससाठी पण चालूच असतं.
सिंटरक्लासचा
आता तर सिंटरक्लासचाच होणार होतो आतमध्ये मॉलमध्ये, आम्हाला तरी दिसला नाही.
छोटी छोटी मुलं आहेत समोर,
हो, तर त्यासाठीच ती आली होती.
ग्रीन अँड ब्ल्यू कलर.
क्राऊडवर्ट पण आहे इथे खूप मोठं. मिनिसो पण आहे बघा इथे, मिनिसो पण आहे
इथे आता हे
इथे. सिंटरक्लासचं होतं ना.
ब्लॅक फ्रायडेचा.
आणि आता मी चालले शूज साठी. सिंटरक्लासची परेड चालू आहे असं वाटतं इकडे. आता बरीचशी लोक दिसत आहेत, पीटिन्स दिसत आहेत. नेदरलँड्समधल्या सगळ्या लहान मुलांचा आवडता जर कोणी असेल तर तो म्हणजे सिंटरक्लास आहे. इकडे लोकांना सँटाचं वेड नाहीये, सिंटरक्लासचं वेड आहे, त्यामुळे खूप लोक इथं सिंटरक्लाससाठी येतात.
हेवी आहे का?
नाही, खूप हलके आहे. मी हेच शोधत होते कधीपासून.
बघू. खूप लाईट आहे.
खूप लाईट आहे ना. आता आम्ही स्केचर्समध्ये आलोय आणि हे समोर जे तुम्ही शूज बघता ते सगळे विंटर कलेक्शनवाले शूज आहेत. तर आपल्याकडचे जे शूज असतात ते इथे आल्यानंतर आपण घालू शकतो, रेग्युलर वापरासाठी नक्कीच यूज करू शकतो, पण ते थोडे रिस्की असतात आणि त्याच्यातून थंडीसुद्धा लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे असे जे वॉर्म शूज असतात ना ते इकडच्या थंडीमध्ये खूप उपयोगाला येतात.
घट्ट आहे ते खूप. घट्ट आहे ते.
घालून पहिले चालून बिलून चेक करू शकतेस का तसं?
नाही ना, पण पायातच जायला घट्ट.
हो घ्या, मग मोठा घ्यावा लागेल तुला.
फायनली मी 10,000चे शूज घेतले विंटरसाठीचे. एक दीड किती अर्धा पाऊण तास झाला मी ट्राय करत होते, पहिल्यांदा घेतले. हे बघा, Skechers, something like this. दिसतंय का? संध्याकाळचे किती वाजलेत? 4:30 झालेले आहेत आणि हळूहळू मॉलची गर्दी आता कमी झाली, कारण की 5 वाजता हा मॉल बंद होतो. 5 वाजता सगळे जे शॉप्स आहेत ते बंद होणार आहेत, त्यामुळे क्रिसमस डेकोरेशन केलंय बघा इथे. आता आम्ही चाललोय ओनलीमध्ये. सो ओनली इंडियामध्ये पण आहे आणि चांगले रेट्स असतात, तर जाऊन बघूया. यांच्याकडे सुद्धा ब्लॅक फ्रायडे सेल चालू आहे.
मोठा पाहिजे काय?
मोठा असं नाही,
हा, चांगला.
पण तो किती थंडीला चालतो. काय लिहिलंय? कितीला?
89.
89. 89 युरो म्हणजे 8,900. हा पण चांगला आहे, पण याच्या आतमध्ये फर वगैरे का नाही आहे? फरवाले असतात ना ते चांगले असतात.
चल.
फरवाला बघूया आपण आतमध्ये, म्हणजे हे पण असतात.
कपडे पण इथे चांगले मिळतात ऍक्च्युली. झगमग आहे बघ इकडे जॅकेट आतमध्ये.
अजिबातच कुठे दिसत नाहीये मला की फरवाले जॅकेट यांच्याकडे आहेत.
संध्याकाळ व्हायला आली बघा. हो, न्यूयॉर्कर मध्ये जाऊ शकतो. चला. <laughs> शॉपिंग शॉपिंग इकडे 70%. हे पण एक दुसरं शॉप आहे जे स्वस्त आहे. बऱ्यापैकी ऑफर्स असतात इकडे पण.
हे पण जे शॉप आहे ते बऱ्यापैकी स्वस्त आहे. मी बऱ्याचदा इथून सुद्धा कपडे घेऊन जाते. किती प्रकारचे जॅकेट्स आहेत बघा, स्टायलिश एकदम. 99, 49, 39 असे सगळे जॅकेट्सच्या किमती आहेत.
याला आहे वाटतं.
पण हे किती टेम्परेचरसाठी वगैरे पण हे लोक लिहित नाहीत ना इथे, तेच मेन प्रॉब्लेम आहे, समजत नाही त्यामुळे नक्की कितीच्या ह्याला चालेल. तुझा बघ हा चांगला चालतो ना, आपण तोच ब्रँड आहे न्यूयॉर्करचा.
न्यूयॉर्क इथूनच घेतलेला.
इथे स्वस्त आहे बघ कम्पॅरेटिव्हली आहे ना, 40-50 युरोला, अगदी 20-20 युरोचे जॅकेट पण आहेत इथे.
हा जॅकेट इथून आहे. हा इथून घेतलेला आहे न्यूयॉर्करचा.
हो, 3 वर्ष झाली त्याला पण ना.
3 इयर्स झाले.
हे बघा जीन्स वाले पण बघ, गाडी चांगलं आहे यार, 24 युरोला आहे. हे बघा स्प्लशी स्प्लशी <laughs> सगळं 50-60 युरो, 50-60 युरो. हे बघा 59 वगैरे. हे बघा
पसंत नाही पडत मला एक पण काही असं. झिमॅनमध्ये पण खूप स्वस्त कपडे मिळतात. मगाशी आम्ही तिकडे गेलो होतो. फॅशन सगळं मेकअपचं सामान वगैरे तिकडे मिळतं क्लासमध्ये. सो नेदरलँड्स लॉटरीचं काहीतरी तिथे होतं, ते मला मिळालं फिश. सो मला असं वाटतं बरेचदा की माझे व्हिडिओज लोक पाहतात की नाही पाहतात, पण मग आता बघा मागे ते काका काकू होते, ते इंडियातून आलेत आणि ते आम्हाला इथे भेटले आणि त्यांनी आमचे व्हिडिओज पाहतात म्हणजे ते नेहमी. तर असं खूप बरं वाटतं कोणी मराठी माणसं आपली भेटली की जे म्हणतात की अरे यार आम्हाला तुमचे व्हिडिओज आवडतात म्हणून.
ना?
जळगाव धुळे तिकडचे होते ते काका काकू, त्यांची दीप्ती म्हणून.
दीप्ती, दीप्ती ताईंचं नाव होतं.
हां, आणि ते सुद्धा आमच्याच इकडे आधी राहायचे आमच्या एरियामध्ये, तर त्यांना असं वाटायचं की आम्ही तिथेच राहतो की काय. <laughs> सो मस्त आहे. सो तुम्ही जर कधी युरोपमध्ये फिरायला येणार असाल आणि तुम्हाला कपडे घ्यायचे असेल किंवा युरोपमध्ये जर तुम्ही शिफ्ट होणार असाल आणि तुम्हाला कपडे घ्यायचे असेल तर मी नक्कीच रिकमेंड करेन की तुम्ही इथेच येऊन विंटर क्लोथ्स घ्या. गरजेपुरतंच फक्त कपडे जे तुम्हाला इनिशियल 1-2 दिवसांसाठी लागणार आहेत तेच फक्त तुम्ही भारतातून आणा.
आज आम्ही भरपूर शॉपिंग केले आणि अर्धे जे शॉपिंग केलेले क्लोथ्स होते आणि शरण्याला आमच्या फ्रेंडकडे ठेवले, तिकडे आता आम्ही चाललोय.
तर मंडळी, जर तुम्ही युरोपमध्ये कुठेही येणार असाल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे इथे येऊन चांगल्या प्रकारचे कपडे घेऊ शकता. तुम्ही बघितलंच असेल किंमत ऑलमोस्ट सेमच असते. जर तुम्ही डेकॅथलॉनमध्ये गेलात तर इथल्या डेकॅथलॉनमध्ये गेलात किंवा तुम्ही भारतातल्या डेकॅथलॉनमध्ये गेलात तरीसुद्धा तिकडे सेम प्राईसमध्येच कपडे मिळतात. तिथून इतकं ओझं आणण्यापेक्षा तुम्ही इथे येऊन ते कपडे घेऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.